नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात की महादेवाच्या गळ्यात साप का असतो, या सापाची रहस्यमय कथा. सापाने सृष्टीच्या रक्षणासाठी घेतलेलं शिवाच्या गळ्यात स्थान. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूयात. महादेवाच्या गळ्यातील सर्प एक रोमांचक कथा. भगवान शिव, ज्यांना महादेव असेही म्हटले जाते, त्यांच्या गळ्यातील सर्पाची कथा पुराणामध्ये अत्यंत प्रसिद्ध आहे. या कथेचा महत्त्वपूर्ण संदेश आहे की एक भक्त कशा प्रकारे अत्यंत समर्पण आणि विश्वासाने देवाची सेवा करतो. तसेच या कथेच्या अंतर्गत अर्थ आध्यात्मिक आणि तत्त्वज्ञानाशी संबंधित आहे. चला या कथा माध्यमातून महादेवाच्या गळ्यातील सर्पाच्या अद्भुत कथा आणि त्याचा संदेश जाणून घेऊयात. प्राचीन काळात देवता, ऋषी आणि असुरांच्या संघर्षाच्या दरम्यान समुद्र मंथनाच्या वेळी अनेक अद्भुत वस्तू बाहेर आल्या. त्यात एक सर्वात भयानक वस्तू म्हणजे हालाहल विष होतं, ज्यामुळे सृष्टीत हाहाकार माजला. यावेळी सर्व देवता आणि असुरांच्या लक्षात आले की हा विष सर्व प्राण्यांना आणि जगाला नष्ट करेल. या विषाची तीव्रता शमवण्यासाठी भगवान शिवांनी त्या विषाला पिऊन त्यांना वाचवण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी विष पिऊन त्यांच्या कंठात धारण केले आणि आपल्या शरीरात प्रवेश केला. विषाच्या तीव्रतेमुळे त्यांच्या गळ्याला निळसर रंग आला, ज्यामुळे त्यांना निळकंठ म्हटले जाऊ लागले. शिवाच्या गळ्यात एक विशेष सर्प राहतो, ज्याचे नाव नाग आहे. या सर्पाचा इतिहास अत्यंत प्राचीन आणि चमत्कारिक आहे. नंतरच्या काळात नागांनी भगवान शिवाच्या गळ्यात स्थान घेतले आणि त्या गळ्यातील सर्पाने शिवाच्या गळ्यात घर केले. हे सर्प शिवाच्या आशीर्वादाचे प्रतीक मानले जाते. कथेनुसार एकदा एक शाही नाग आपल्या दिव्य शक्तीने महादेवाला शरण आले. नाग, जे विषाच्या समृद्धीने परिपूर्ण असतात, ते महादेवाच्या गळ्यात स्थान मिळवण्यासाठी प्रार्थना करत होते. ते देवतेच्या गळ्यात स्थान घेण्यासाठी मागणी करत होते, कारण ते त्यांच्या विश्वासाने सर्व प्रकारच्या संकटांचा नाश करू शकतात. भगवान शिवने त्यांच्या भक्तांचा अनुरोधाला मान देत त्यांच्या गळ्यात स्थान दिले. हे सर्प शिवाच्या गळ्यात चांगले घर झाले आणि त्यांना त्यांचे स्थान मिळाले. या सर्पाने महादेवाच्या गळ्यात विशेष स्थान प्राप्त करून घेतले, ज्यामुळे शिवाचे पवित्र आणि शक्तिशाली रूप अधिक उदात्त झाले. सर्पाच्या गळ्यातील स्थान हे भगवान शिवाच्या शक्तीचा आणि त्यांच्या भक्तीचा प्रतीक मानले जाते. सर्पाच्या गळ्यात स्थान प्राप्त करून म्हणजे एक उच्च आत्मा आणि उच्च भक्तीचे प्रतीक मानले जाते. हे दर्शवते की सर्प शिवाच्या शक्तीच्या प्रतीकांमध्ये समाविष्ट आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे त्याला विशेष स्थान प्राप्त झाले आहे. सर्प हा ऊर्जा, शक्ती आणि पुनर्जन्माचे प्रतीक आहे. सर्पाच्या गळ्यात स्थान म्हणजे शिवाच्या शक्तीचं वर्धन करणारा आणि शक्तिशाली बनवणारा आहे. हे दर्शवते की सर्पाच्या गळ्यात स्थान मिळवणारे प्राणी किंवा जीव विशेष आहेत आणि त्यांना देवाच्या आशीर्वादाचे प्रमाण आहे. सर्पाचे महत्त्व फक्त भौतिकदृष्ट्या नाही तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून देखील आहे. सर्प हा पुनर्जन्माचे प्रतीक आहे आणि सृष्टीच्या सर्व चक्रांचे प्रतिनिधित्व करतो. सर्पाच्या गळ्यात स्थान म्हणजे मृत्यू आणि पुनर्जन्माच्या चक्रातून मुक्ती मिळवणे आणि देवाच्या सर्वश्रेष्ठ शक्तीचा अनुभव करणे होय. शिव आणि नागाचं कनेक्शन एक गहन आध्यात्मिक गोष्ट आहे. याचा अर्थ म्हणजे जेव्हा सर्प महादेवाच्या गळ्यात स्थान घेतो, तेव्हा ते स्वतःच्या आंतरिक शक्तीचे आणि जीवनातील बदलांचे प्रतीक मानले जाते. या कनेक्शनमुळे भक्तांना मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. महादेवाच्या गळ्यातील सर्पाची कथा भक्ती, समर्पण आणि देवाच्या शक्ती संकेत आहे. हा सर्प त्याच्या विशिष्ट स्थानामुळे महादेवाच्या शक्तीचा आणि त्यांच्या भक्तीचा प्रतीक आहे. या कथेच्या माध्यमातून भक्तांना समजते की भगवान शिव आणि त्यांच्या आशीर्वादामुळे जीवनातील सर्व समस्यांचा सामना कसा करावा आणि आध्यात्मिक उन्नती कशी साधावी. महादेवाच्या गळ्यातील सर्पाची कथा एक आदर्श आहे जी भक्तांना विश्वास, समर्पण आणि धैर्याने जीवनाचे मार्गदर्शन करते. यामुळे भगवान शिवाच्या पूजेचा आणि भक्तीचा महत्त्व अधिक स्पष्ट आणि गहन बनतो. मित्रांनो, ही सर्पाची आणि महादेवाची कथा तुम्हाला माहीत होती का? आणि माहीत होती तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय असं कमेंट करा. तुमची काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. पुन्हा भेटूया नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.